भारत पाकिस्तान सामन्यावर तुम्ही तुमची भूमिका मांडली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं आंदोलनही झालं पण आता जे काही आंतरराष्ट्रीय स्तरावर फरसाद उमटत आहे काय उमटत भारतीय क्रिकेटपटूंनी हस्त आंदोलन करण्यास नकार दिला त्यावरून आज सामनामध्ये भूमिका आहे पण असंही म्हटलं जाते की बी सी सी आय खेळाडूंवर ही मॅच खेळण्यासाठी दबाव होता असं मला वाटतं सुनील गावस्कर पण बोलले आणि एकूणच भारतीय जनता पक्ष मी त्याला बोगस जनता पार्टी म्हणतो यांचं देशभक्तीचं हे ढोंग उघडं पडलेलं आहे आमच्यावरती घराणीशाहीचे आरोप करताना अमित शहाचा मुलगा जय शहा ह्याच्या हट्टापायी देशाची प्रतिमा आणि देशभक्तीचा चुराडा करणारं हे सरकार आहे हे ढोंग आणि हे ढोंगी यांचं आता सगळं डिंग आता फुटलेलं आहे म्हणजे खरंच लाज वाटते एक कणखरपणा दाखवायला पाहिजे होता नाही खेळणार काय झालं असता फरक एशिया कप आम्ही नाही खेळणार कारण मी गेल्या वेळेला आपल्याशी बोललो होतो तेव्हाही मी हा मुद्दा अधोरेखित केला होता तो परत आज बोलतोय पहलगामच्या हल्ल्यानंतर आपल्या पंतप्रधानांनी जगभरामध्ये सर्व पक्षांच्या प्रतिनिधींचं शिष्टमंडळ शिष्टमंडळं ही पाठवली तुम्ही नेमकं तिकडे काय सांगितलं आतंकवादाच्या विरुद्ध आहे कोण करते तुमच्याकडे आतंकवाद पाकिस्तान करते आणि आपण बघितलं असेल की सगळी शिष्टमंडळं जाऊन आली त्यांनी तिकडे काय सांगितलं त्यांना तिकडे काय प्रतिसाद मिळाला याच्याबद्दल कोणालाही काहीही सांगितलं गेलेलं नाही महत्त्वाचा मुद्दा की तिकडे तुम्ही काय सांगितलं पाकिस्तान आतंकवाद करते आमच्या देशात असं जर का सांगितलं असेल आणि तसं असावं अशी आमची एक कल्पना आहे तर जगातली इतर इतर राष्ट्र की आपल्या हिंदुस्तानच्या पाठी उभी का नाही राहिली आणि त्याचं उत्तर आता तुम्हाला मिळेल की ज्या तोंडाने आपण सांगितलं की आमच्या देशामध्ये पाकिस्तान दहशतवाद फैलावतो आहे दहशतवाद करतो आहे आमच्या नागरिकांचे निष्पाप निरपराध नागरिकांची तो बळी घेतो आहे हे सांगितल्यानंतर एक महिना दोन महिन्या चार महिन्यामध्ये तुम्ही सगळं काही विसरून त्या पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळणार असाल तर जग तुम्हाला हाच प्रश्न विचारेल की एकदा नक्की ठरवा ना की तुम्ही पाकिस्तानचे मित्र आहात की शत्रू आहात आणि जर का शत्रू असाल तर सगळे संबंध तोडा मग आम्ही तुमच्या मागे उभे राहतो नाही ता आम्ही त्या पाकिस्तानच्या विरुद्ध उभे राहायचं आणि तुम्हीच पाकिस्तानकडे के जाऊन केक खाऊ न्यायचा ही परराष्ट्र नीती ही काही देशाला तारक आहे असं मला वाटत नाही ही घातक आहे देशाच्या नाही पण सर काही प्रतिक्रिया अशाही उमटल्या की शिवसेना शिवसेनेचे देशा विमानाचं हो किंवा असंही म्हटलं की ज्यांचं त्यांना मी काही किंमत देत नाही कारण असे बकवास लोक खूप असतात त्यांना त्यांचा बकवास करून द्या कारण त्यांना देशभक्ती म्हणजे काय हेच माहिती नाहीये त्यांना फक्त खुर्ची भक्ती माहिती आहे शहा भक्ती माहिती मोदी भक्ती माहिती आहे त्यांनी देश वगैरे हा तर शब्दही उच्चारू नये एकदम मी तर म्हणेन फडतूच माणसं आहेत कोण मला माहिती नाही पण कोणी असले तरी ते फडतूच आहेत